आजच्या जात्यावरच्या ओवीमधून तिच्या मनाचे दुःख ती व्यक्त करत आहे. घरामध्ये लेक आणि सून हे जर मोठ्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन आयुष्यामध्ये प्रगती करणारे असले तर त्या घरामध्ये सुख आणि समाधान नांदते. परंतु येणारी सून ही जर विचित्र प्रकारची असेल, जी घरातील मोठ्यांचा मान न ठेवणारी, आपल्याच मर्जीप्रमाणे वागणारी असेल तर तिचा आयुष्यभराचा संघर्ष हा फोल ठरतो आणि ती तो राग आपल्या मुलावर कसा काढते हे जात्यावरच्या ओवीमधून पाहू. मावलीन पुत्रू पुत्रू वाढविला लोला, नारीच्या धुंदीमंदी पर फुटल्यात त्याला. सरावन पूत मायबापाचा एक, अरे अस्तुऱ्या कैक मिळना मायबाप. सरावन पुता मायबापाची केली माती, रजाचे केले गज तवा अस्तुरी कुठ होती. या जात्यावरच्या ओवीमधून ती आपल्या मुलाला हा प्रश्न विचारते की आज तुला तुझ्या बायकोच्या नादामध्ये कुठलीच गोष्ट दिसत नाही, परंतु तुला लहानाचा मोठा करताना ही तुझी अस्तुरी किंवा तुझी बायको ही खस्ता खाण्यासाठी कुठे होती. त्याचबरोबर श्रावण बाळाचे उदाहरण ती या ठिकाणी देताना आढळते. मायबाप हे जगात एकदाच मिळत असतात हे महत्त्व देखील ती आपल्या मुलाला रागाने का होईना पण पटवून देताना दिसते. ज्या लाडक्या लेकाला ती प्रेमाने लहानपणापासून राघू म्हणत होती, तो लेक चुकल्यानंतर अतिशय परखड शब्दात त्याची कानउघडणी करण्यास ती मागे पुढे पाहत नाही.